ती लोकल आणि मी मधली पुढची गोष्ट आहे, ती कामवाली काकी, लोकलमधली भेट. सांगा, ही गोष्ट कशी वाटली तुम्हाला? ठीक आहे. ती कामवाली काकी, लोकलमधली भेट. आजचा दिवस थोडासा वेगळा होता. कामावर जायला उशीर झाला होता आणि डोकं आधीच भरलेलं. विरारहून चर्चगेटला जाणारी 8:45ची लोकल पकडायला धावपळ करत होती. गर्दी नेहमीसारखीच होती. गोंगाट, धक्काबुक्की आणि मध्येच कुणाचा तरी रडका बाळ. मी प्लॅटफॉर्मवर पोहोचले तेव्हा गाडी लागलीच होती. कसंबसं आत शिरले आणि एका कोपऱ्यात जागा मिळाली. श्वास टाकते न टाकते तोच माझ्या बाजूला बसलेली एक साधीशी बाई हसून म्हणाली, "किती धावपळ गं तुमच्या तरुण पिढीची." ती साधारण 60-65 वयांची, चेहऱ्यावर सुरकुत्या, पण डोळ्यात एक विलक्षण तेज. साधा निळसर साडी, पाठीवर एक जुनी पिशवी, ओठांवर समाधानाचं हसू. "हो काकू," मी हसून उत्तर दिलं. "प्रत्येक दिवस जणू रेसमध्ये असतो. तुमचं बघता बघता ऑफिसला जाणं आणि आम्हाला बघा एका घरातून दुसऱ्या घरात. पण काय करणार, पोटासाठी सगळं," ती म्हणाली. मी थोडीशी उत्सुक झाले. म्हटलं, "किती घरं आहेत काकू कामाची?" "सहा. सकाळी 5ला उठते, पहिलं घर 6:30, आणि मग एकामागून एक पोळ्या, भांडी, झाडू, लादी, सगळं एकदम. रात्री 8पर्यंत घर आणि मग स्वतःचं घर." मी थोडा वेळ गप्प राहिले. तिच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता, पण त्याहीपेक्षा तिच्या आवाजात जी स्थिरता होती ती अधिक जाणवत होती. "किती वर्ष झाली असं करत?" मी विचारलं. "25. नवरा होता तेव्हा थोडा आधार होता, पण दारूच्या नादानं सगळं विकून घ्यायचा. शेवटी एक दिवस रस्त्यावर सापडला. गेला तो. आणि मग पोरांच्या जबाबदाऱ्या अंगावर आल्या." "किती मुलं आहेत?" मी विचारलं. "दोन. मुलगा आणि मुलगी. मुलगा आता बँगलोरला असतो, टेक कंपनीत. शिकवलंय त्याला मी. कधी कधी वाटतं हाच तो मुलगा का जो लहानपणी फाटलेल्या चपलांतून शाळेत जायचा." "वा, खूप छान," मी थोडं भारावून म्हणाले. "हो गं, पण यश त्याचं नाही, ते पोळ्यांच्या गरम तव्यावर माझ्या हातांनी झेललेल्या फोडणीचं आहे." तिच्या डोळ्यांतून चमक उठली. "आणि मुलगी?" मी विचारलं. काकू थोडा वेळ शांत राहिल्या. "ती गेली गं. फक्त 11 वर्षांची होती. ताप आला आणि दवाखान्यात जागा मिळाली नाही वेळेवर. तेव्हाच ठरवलं, नशिबावर काही कामावर विश्वास ठेवायचा नाही."
तेव्हाच ठरवलं, नशिबावर नाही, कामावर विश्वास ठेवायचा. माझ्या अंगावर काटा आला. कधी वाटतं का थकायला? मी हळूच विचारलं. प्रत्येक रात्री वाटतं. पण सकाळी पोराची पाठवलेली छोटी व्हॉइस मेसेज ऐकते, आई माझी शक्ती आहेस तू, आणि पुन्हा अंगात जीव येतो. या लोकलच्या धक्क्यातही मला थकवा वाटत नाही. मी खूप वेळ तिच्याकडे बघत राहिले. एक स्त्री जी जीवनाच्या प्रत्येक फटक्याला हसून सामोरी गेली होती. तिच्या हातांवर कष्टाचे ठसे होते, पण डोळ्यात मात्र अभिमान आणि प्रेम होतं. काकू, तुम्ही खूप प्रेरणादायक आहात, मी म्हणाले. त्या हसल्या, नाही ग, मी फक्त आई आहे, बाकी काही नाही. तेवढ्यात स्टेशन आलं. माझं उतरायचं होतं. मी उठले. काकूंची पिशवी थोडी घसरली होती. मी ती नीट केली आणि म्हणाले, तुमच्याशी बोलून खूप बरं वाटलं. कधीही वाटलं थकल्यास तुमचा मेसेज ऐकणारी एक अनोळखी मुलगी तरी आहे, हे लक्षात ठेवा. काकू गहिवरल्या, धन्यवाद बाई. माझ्या आयुष्यात रोज अनेक जण भेटतात, पण एखादं मन जुळलं की वाटतं चालायचं अजून. मी लोकलमधून उतरले, पण मन मात्र तिथेच अडकून राहिलं. ही भेट क्षणभराची होती, पण जीवनभराची शिकवण देणारी. आजची स्टोरी कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला पण असे कोणी भेटलं आहे का? नाही भेटलं असेल तर कधीतरी एखाद्या अशा व्यक्तीसोबत बोला. बघा, तुम्हाला पण खूप छान आणि तिच्याकडून बरेच काही शिकण्यासारखं आणि मनाला प्रेरणा देणारं काहीसं बोलणे, शब्द भेटतील. तुम्हाला जर काही कथा आवडली असेल तर नक्की मला तुमच्या प्रतिक्रिया द्या. मला पण नवनवीन कथा सांगायला आवडेल.